अधिकारी जर त्याच्या घरी जर रेड मारली ना तर अख्ख्या महाराष्ट्राची कर्जमाफी होईल. म्हणजे इतकं कमवायला लागले ते की लोकांमध्ये स्पर्धा आहे आणि ती स्पर्धा ही भौतिकवादाची स्पर्धा आहे, ही स्पर्धा ही पैसे कमावण्याची स्पर्धा आहे, ही स्पर्धा ही संपत्ती कमावण्याची स्पर्धा आहे.
तर तुमचा व्हिडिओ यूट्यूबवर 8 लाख लोकांनी बघितला, तर अनेक जणांच्या अशा कॉमेंट आहेत की याच्यावर उपाय काय किंवा पुढं काय? तुम्ही समस्या सांगितल्या पण समस्यावर उपाय सांगितला नाही.
आता समस्या ही काय एका माणसाची नाही, एका जिल्ह्याची नाही, एका राज्याची नाही, देशाची नाही, जगाची समस्या आहे, बरोबर. आता याच्यामध्ये मला कळालं पर्यावरणाचं महत्त्व, म्हणून मी एकट्याने प्रयत्न करणं म्हणजे काय माहिती का, मुंगीने सागर समुद्र बुजवायचं काम करण्यासारखे. आता याच्यामध्ये सगळ्यांनी जगातल्या माणसांनी जर विचार केला आणि सगळे जर एकत्र आले आणि ॲट ए टाईम सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर हे शक्य आहे, अन्यथा शक्य नाही. आणि आजही परिस्थिती अशी आहे की तुमच्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये जरी बघितलं ना तर पर्यावरणासाठी निसर्गासाठी झटणारी 5 ते 10 माणसं निघतात. म्हणजे लाखो लोक अजून ह्याच्यापासून अनभिज्ञ आहेत, ते याच्यामध्ये यायला तयार नाहीत. त्याचं कारण फक्त एकच आहे, अनेकदा मी सांगितलेलं आहे की लोकांमध्ये स्पर्धा आहे आणि ती स्पर्धा ही भौतिकवादाची स्पर्धा आहे, ही स्पर्धा ही पैसे कमावण्याची स्पर्धा आहे, ही स्पर्धा ही संपत्ती कमावण्याची स्पर्धा आहे. आता काल परवावरचे उदाहरणं तुम्ही बघा, औरंगाबादसारख्या ठिकाणी नुसत्या एका डेप्युटी कलेक्टरकडे जर एका माणसाकडून 41 लाख रुपये घेत असेल, अशी किती केसेस घडल्या त्या 15 दिवसामध्ये. धुळ्याला 5 कोटी रुपये सापडले म्हणले, पण हस्तगत झाले 1 कोटी 82 लाख, बरोबर. म्हणजे याचा अर्थ समजून घ्या की एक एक अधिकारी जर कोटी कोटी रुपये झापीत असला तर पाठीमागं एकदा आपल्या महाराष्ट्राची कर्जमाफी झाली. माफी अहो एक अधिकारी जर त्याच्या घरी जर रेड मारली ना तर अख्ख्या महाराष्ट्राची कर्जमाफी होईल. म्हणजे इतकं कमवायला लागले ते. आणि मग त्याच्यामुळं काय व्हायला लागलं माहिती का, ह्या अधिकारी अधिकारीमध्ये स्पर्धा आहे, व्यावसायिक व्यावसायिकामध्ये स्पर्धा आहे, उद्योजक उद्योजकामध्ये स्पर्धा आहे आणि सामान्य माणसामध्ये तर स्पर्धाच आहे की त्यांनी एवढं कमवलं मग मी का. आज ज्याच्याकडे पैसा नाही त्याला लोक जवळसुद्धा उभं करीत नाहीत. त्याचं किती जरी मत चांगलं असलं, म्हणजे माझा व्हिडिओ जरी 8 लाख लोकांनी म्हणजे पाहिलेला जरी असला ते ऐकायला बरं वाटतं, पण तो माणसाचा विचार जगायला आणि तो अनुकरण करायला खूप अवघड आहे. म्हणून ह्या वरवरच्या गप्पा येतात, ते प्रत्येक गोष्ट ही मनातून झाली पाहिजे. आणि मनातून जर माणसाने काम केलं ना तर लय फार काम करायची गरज नाही. त्याने एकच तास वेळ द्यावा, एक दिवसच वेळ द्यावा वर्षातला, फार मोठं काम होतं. पण हे सगळ्या लोकांनी करणं गरजेचं आहे की मी निसर्गासाठी काय करतोय, मी पर्यावरणासाठी काय करतोय, हा प्रश्न स्वतः स्वतःला जर विचारला तर हे होईल. आज उबाळे सरने आम्हाला आंबे खायला या ठिकाणी आणलं होतं. आता एक त्यामध्ये मी छोटंसं तुम्हाला एक हे सांगतो की बाजूचं जे आंब्याचं झाड आहे तर सरांच्या म्हणण्यानुसार हे 150 वर्षाचं झाड आहे. आता 150 वर्षापासून हे आंब्याचं झाड आपल्याला फळं देते, बरोबर. मग आता हे जर फळं आपल्याला देत आहे तर हे कोणीतरी लावलं असेल ना, बरोबर आहे की नाही? मग ज्या लावलंय त्या माणसाने, त्यांनी जर विचार केला असता मी आता झाड लावले मला ह्याचा माझ्या आयुष्यात फार कमी आंबे खायला भेटणार आहेत, तर आपल्याला खायला भेटले असते का? आता 150 वर्षात कमीत कमी 10 पिढ्या झाल्या असतील, 10 पिढ्यापर्यंत आंबा आज आपण खातोय.
ही तृप्ती आहे, हे समाधान आहे, ते आज तुम्ही जर त्याग केला तर पुढच्या पिढ्यांना भेटणार आहे. मग हा विचार कोण करतोय? अरे स्वतःच्या पोरासाठी तुम्ही विचार करीनात ना की माझे नातू खातील, माझे पंतू खातील, आज त्यांना व्यवस्थित चांगली हवा भेटेल, त्यांच्यासाठी चांगलं पाणी भेटेल, हा विचार केला तुम्ही तर ते शक्य आहे. कारण का भविष्यामध्ये पैसा माणूस खाऊ शकत नाही, पैसा खाता येत नाही. तुम्हाला अन्नच लागणार आहे, तुम्हाला फळच लागणार आहेत आणि प्यायला पाणीच लागणार आहे, हवाच लागणार आहे. ह्या चार गोष्टीशिवाय जगातला कुठलाही प्राणी जगू शकत नाही. आता जे सांगत होतो तर हा आंबा आज जर बघितलं तर ह्या आंब्यामध्ये ह्याचा पाड असेल, पिकलेला आंबा असेल, याच्यामध्ये पांढऱ्या पद्धतीची साखळ निघते. म्हणजे ह्या फक्त याच आंब्यात निघते का? तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये या परिस्थितीमध्ये म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये ज्या आंब्याला आंबण लागण झालेली त्या प्रत्येक आंब्यामध्ये हा आजार आला कुठून? तर हे वातावरण बदलाचे परिणाम आहेत. म्हणजे प्रत्येक फळाला त्या वातावरण बदलाचा परिणाम भोगावा लागतोय.
आणि ह्या ह्या 10 वर्षातच झालंय हे.
माणसाला तर भोगावा लागतोय, परंतु फळांना सुद्धा भोगावं लागतोय. या जीवसृष्टीतल्या प्रत्येक झाडाला याचे परिणाम भोगावे लागतात. फक्त आपण त्याच्याकडे बघत नाही आणि त्या दृष्टीने त्याची पाहणी करीत नाही म्हणून आपल्या लक्षात येत नाही. याचे परिणाम प्रत्येकावरती झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही प्रश्न विचारला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांचेही धन्यवाद. परंतु हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही काय करता ह्याच्या कमेंट तुम्ही टाकल्या तर बरं होईल. म्हणजे तुम्ही काय काय करू शकताय, काय काय तुम्ही केलंय, काय काय करायचा तुम्ही संकल्प केला, अशा कमेंट टाकल्या तर आणखी आनंद आहे की आम्हाला समाधान भेटेल की आम्ही जे काय बोललो तुमच्यासाठी काही थोडासे दोन शब्द आम्हाला व्यक्त करता आले, त्याचं काहीतरी परिणाम होतोय. हां, आता पाठीमागं आणखीन एक तुम्हाला सांगतो की ते वडाचं झाड आणि वडाच्या झाडाची काय म्हणतात त्याला पाणी जमिनीमध्ये घेऊन जाण्याची म्हणजे क्षमता, याची एक पोस्ट आहे बघा.
क्षमता.
तुम्हाला 4 वर्षापूर्वी मी व्हॉट्सअपवरती सोडली होती, नंतर यूट्यूबवरती सोडली होती, नंतर काही पेपरमध्ये आलेली होती. आता ती जी पोस्ट आहे का, दरवर्षी 1 जून सुरू झाला, 1 जून ते ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातला असा एकही मोबाईल धारक नाही बरं का सर, की त्याच्या मोबाईलवरती ती पोस्ट गेलेली नाही.
बरोबर आहे.
म्हणजे तुमचा व्हिडिओ तरी 8 लाख, पण जेवढे मोबाईल धारक आहेत का त्याच्यावरती ती पोस्ट येते. त्या पोस्टवर माझं नाव नाही, काही नाही, कारण आपण जे बोलतोय ना, आपण जे काही करतोय त्याच्यामध्ये माझं नाव यावं यासाठी माझं काही हे नाही आहे. काय आहे की आपण जे करतोय ते सगळं पब्लिक प्रॉपर्टीसाठी करतोय, म्हणून आपलं शब्द असेल, लेखन असेल, ही पब्लिक प्रॉपर्टी. मग सांगायचं माझं तात्पर्य की एक वडाचं झाड, बरोबर का, 800 वर्ष लागते एक पाण्याचा थेंब त्याला खाली न्यायला. ते बिन खर्चाची पाईपलाईन निसर्ग तुमचं फक्त एका दिवसात करतो. आता जे पाऊस पडून गेला 2-4 दिवसात, जर ह्या ठिकाणी वडाचं झाडा जर असतं तर ते पाणी लगेच तुमचं 700-800 फुटापर्यंत जितक्या त्याच्या मुळ्या खाली वाचतील तितक्यापर्यंत ते घेऊन जातं. म्हणजे त्या झाडाच्या वयावर डिपेंड आहे की त्याच्या मुळ्या किती खोल आहे, तितक्या अंतरावर ते पाणी तुमचं वडाचं झाड घेऊन जातं. अशा आशयाची ती पोस्ट प्रत्येकाने वाचली बऱ्याच जणांनी त्याच्यावरती वडाचे झाडं लावायचा प्रयत्न केला, त्यांचं अभिनंदन. आता मागच्या वर्षी वड सावित्रीची पौर्णिमा आलती, त्या पौर्णिमेला आपल्या बीडमधल्या नर्सरीमधल्या वडाचे झाडं संपले होते. कारण वड सावित्रीच्या पौर्णिमेच्या आधी मी अशीच एक पोस्ट केली आणि बऱ्याच महिलांनी त्याचे म्हणजे वडाच्या झाडांचं रोपण केलं. ठीक आहे, तुम्ही लावताय, प्रयत्न करताय, कारण तुम्ही जे झाडं लावताय त्यातले सगळे जगत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही जर 100 वडं लावले तर त्यातले आजच्या घडीला 10च वडं जगू शकतात, हे निरीक्षण आहे. कारण त्याचा परिणाम असा झालेला आहे की आता ह्या मेमध्ये आणि एप्रिलच्या शेवटी अशा काही उष्णतेच्या लाटा येतात की त्या लाटेमध्ये तुम्ही वर्षभर जोपासलेलं झाड फक्त एका तासाच्या आत, एका क्षणाच्या आत, म्हणजे काही क्षणापूर्वी हिरवं असलेलं झाड दुसऱ्या क्षणाला लगेच ते त्याचे शेंडे जळालेले असतात आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्याची काडी मोड होऊन जाते, अशी परिस्थिती आहे. मग इतकं सगळं होत असताना म्हणजे आता मला सांगा की इतके आपण प्रयत्न करून झाड जरी लावायचा प्रयत्न केला तरी आता झाडं जगायचं प्रमाण हे 10% आहे. अजून 4-5 वर्षांनी जर तुम्ही प्रयत्न केला ना तर ते प्रमाण 1%च होणार आहे. आता याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न आहे की काही लोक काय म्हणले की आता ह्या ज्या 4-5 दिवसात पाऊस आला तर तो पाऊस 69 वर्षात, 70 वर्षात, 75 वर्षात म्हणले पहिल्यांदा आम्ही एवढा पाऊस बघितला की कंटिन्यू किती 14 इंच पाऊस झाला, बरोबर, की जे की पूर्ण पावसाळ्यामध्ये होत असतो, तर तो ह्या 3 दिवसामध्ये तेवढा पाऊस झाला. याचं कारण काय? याचं कारण एकच आहे की आपल्याला आपण शिकलेलो आहे की पाण्याची जेवढी वाफ होईल तेवढंच त्याचं सांद्रीभवन होईल आणि तेवढंच त्याचं बाष्प तयार होऊन ते पावसामध्ये रूपांतरित होईल. याचा अर्थ असा आहे की यावर्षीचा उन्हाळा एवढा तीव्र होता की त्यामुळं समुद्राचं पाणी असेल, नद्याचं पाणी असेल, ती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाफ तयार झाली. त्याच्यामुळं अनेक ठिकाणी ढगफुटीचे प्रकार झालेले आहेत. भविष्यामध्ये हे प्रकार म्हणजे खूप मोठ्या पटीमध्ये वाढणार आहेत. म्हणजे जितका कडक उन्हाळा असेल तितकाच तीव्र पावसाळा असेल. म्हणजे तुम्हाला संपविण्यासाठी हे बाकीचं तर सोडून द्या, अमुक रोग आला, तमुक रोग आला, अमुक रोग झाला, तमुक रोग झाला, हे जे तुमच्यासोबत जगणारे रोग आहेत ते वगळता भविष्यामध्ये पुढच्या 10 वर्षात फक्त पाण्यामुळं आणि उष्णतेमुळं अर्धे लोक संपायला सुरुवात होईल. म्हणजे पुरामध्ये वीज पडून आणि उष्णतेमुळं, म्हणजे हे दोन्हीही ऋतू पुढच्या काही काळामध्ये इतके तीव्र असणार आहेत की त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा नायनाट होणार आहे. आता या विषयावर बोलण्यासारखं खूप आहे. महाराजांनी मला या ठिकाणी बोलण्याची विनंती केली म्हणून तुमच्यासमोर हे काही या ठिकाणी बोललो. वेळोवेळी आपण ह्याच्यावरती भाष्य करीत राहू. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद सर.